गोपीचंद पडळकर यांच्यावरील मंगळसूत्र चोरीचा डाग पुसा, राहुल गावडे यांचं आवाहन. काही वर्षांपूर्वी एका लग्न समारंभाच्या कार्यक्रमात गोपीचंद पडळकर हे उपस्थित होते. त्या ठिकाणी काही महिलांमध्ये वाद झाल्यानंतर एका महिलेचं मंगळसूत्र हरवले. त्यानंतर त्या महिलेने पोलीस स्टेशनमध्ये मंगळसूत्र चोरीची तक्रार दिली. या चोरीमध्ये गोपीचंद पडळकर यांचं नाव ओवण्यात आले. या घटनेनंतर गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेवर लागलेला मंगळसूत्र चोरीचा डाग अजूनही जिवंत आहे. हा डाग केवळ पडळकर साहेबांच्या प्रतिमेला नसून संपूर्ण धनगर समाजाला कलंकित करणारा आहे. गोपीचंद पडळकर हे आमचे लोकनेते आहेत. जेव्हा एखाद्या व्यक्तीवर खोटा गुन्हा दाखल करून आपण अन्याय करतो आणि आपण त्यामध्ये सहभाग घेतो किंवा मौन बाळगतो, तेव्हा ती चूक आपल्या नावावरही चिकटते. आता ती चूक सुधारण्याची वेळ आमदार रोहित पाटील यांच्यावर आली आहे, असं गावडे यांनी ठणकावून सांगितलंय. मंगळसूत्र चोरी प्रकरणात गोपीचंद पडळकर यांच्यावर जे आरोप झाले त्यातील सत्य हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आमदार रोहित पाटील यांनी पुढे येऊन समाजासमोर आता मंगळसूत्र चोरीतील सत्य स्पष्ट करावं, असं खुलं आवाहन राहुल भैया गावडे यांनी केलं आहे. पुढे बोलताना राहुल भैया गावडे म्हणाले की स्वर्गीय आर आर आबा यांच्या निधनानंतर सुमनताई आमदार असताना गोपीचंद पडळकर यांनी तुमच्यावर केलेले उपकार आपण विसरू नये आणि जर कोणी कुणाचे उपकार फेडायचे असतील तर सत्य समोर आणूनच ते शक्य आहे. त्यामुळे रोहित पाटील यांनी यातील सत्यता जगासमोर आणावी आणि पडत्या काळात केलेल्या उपकाराची परतफेड करावी, अन्यथा भविष्यात धनगर समाज रोहित पाटील यांना कदापि माफ करणार नाही. राहुल भैया गावडे यांनी केलेलं हे आवाहन सध्या सांगली जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरत आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज सांगली.
नमस्कार. गेल्या आठवड्यामध्ये ज्यावेळी पावसाळी अधिवेशन चालू होतं महाराष्ट्र राज्यामध्ये, त्यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार माननीय जितेंद्रजी आव्हाड यांनी गोपीचंद पडळकर साहेबांच्या वरती मंगळसूत्र चोर म्हणून त्यांना हिणवत काही घोषणा देत विधानसभेमध्ये त्यांनी प्रवेश केला, विधानमंडळात प्रवेश केला. मुळात ही केसच खोटे, मग त्या खोट्या केसेस मधून हे प्रकरण पूर्ण हाणामारीपर्यंत पोहोचलं. ह्यामध्ये ज्यावेळी गोपीचंद पडळकर साहेबांचा चढता काळ होता, नेतृत्व खुलत होतं, त्यावेळी स्वर्गीय आर आबा यांनी गृहमंत्री असताना तत्कालीन त्यांच्या कार्यकर्त्यांच्या दबावाखाली एक खोटी केस दाखल केली. ज्यावेळी गोपीचंद पडळकर साहेब एका लग्नामध्ये गेले होते, प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना बोललं असताना सुद्धा की त्यामध्ये त्यावेळी त्या दोन गटामध्ये वाद होऊन लग्न मंडपामध्ये आणि त्यामध्ये त्यांना ओवण्यात आलं.
अडकवण्यात आलं की मंगळसूत्र चोर म्हणून केस दाखल केली. मुळात ही केसच खोटी आहे. मात्र आज गोपीचंद पडळकर साहेब ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये दीन, दलित, उपेक्षित, ओबीसी, वंचित ह्या सर्व घटकांचा आवाज बनून वागतायत. मात्र त्यावेळी त्यांना एक मंगळसूत्र चोर म्हणून हा मुद्दा म्हणून डाग लावण्यात आला व त्यावरती अशा भावना आहेत का काय समजायला मार्ग नाही की त्यांच्या पाठीमागे असणाऱ्या कार्यकर्त्यांना सर्व उपेक्षित, वंचित, ओबीसी घटकांना अपमानित करण्यासाठी म्हणून मंगळसूत्र चोर म्हणून त्यांना हिणवण्यात येतं. आज माझी ह्या कवठे महांकाळ तालुक्यातील स्वर्गीय आबाराव पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील यांना आव्हान आहे की त्यांच्या पडत्या काळात स्वर्गीय आबाराव गेल्यानंतर की सुमनताई पाटील यांना आमदार करण्यात दोन वेळा व रोहित पाटील यांना एकदा आमदार करण्यात माननीय पडळकर साहेबांचं मोठे योगदान आहे. मात्र त्या योगदानाची परतफेड करण्याची आज रोहित पाटील यांना संधी आहे की त्यांनी एक दोन वेळेचं स्टेटमेंट करावं की ही सर्व केस खोटी आहे, मंगळसूत्र चोर म्हणून जी काही केस नोंदवण्यात आली ती सर्व खोटी असून गोपीचंद पडळकर साहेब त्यातून निर्दोष सुटले म्हणून ती केस खोटी आहे म्हणून रोहित पाटलांनी दोन वेळी स्टेटमेंट करून त्यांच्या उपकाराची फेड परतफेड रोहित पाटलांनी करावी असं मी त्यांना आवाहन करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.